सोन्या चांदीच्या बाजारात आज मोठा घोटाळा उघडकीस आलाय. आता एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सोने चांदीचे भाव बदलणार. सोने चांदीच्या भावासंदर्भात एक अतिशय गुपित आणि दाबून टाकलेली बातमी आता समोर आली आहे. सोने चांदीचे खरे भाव वेगळेच होते, पण जे भाव बाजारामध्ये विकले जात होते ते भाव खोटे निघाले. अशी एक अतिशय धक्का देणारी बातमी आता समोर आली आहे, ज्यामुळे सरकारने घेतला मोठा निर्णय. त्यामुळेच एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सोने चांदीचे भाव बदलणार. दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याचे भाव कसे राहणार या संदर्भात सरकारने आता एक आकडेवारी जाहीर करून टाकली आहे. सोन्याचे भाव वाढत होते, चांदी सुद्धा वाढत होती. लोकांना वाटत होतं की डॉलर वाढला असेल किंवा लग्नसराईमुळे भाव वाढत असतील किंवा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये काहीतरी झालं असेल, पण खरं कारण भाव वाढण्यामागचं काही वेगळंच होतं, जे कारण दाबून टाकलं होतं आणि जे आज अखेर उघड झालंय आणि ज्यामुळे खरे भाव कोणालाच माहिती नव्हते. पण अखेर ते धक्कादायक सत्य आता उघड झाल्यामुळे सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि ज्यामुळे सोन्याचे भाव दोन हजार सव्वीस पासून पूर्णतः बदलणार आहेत. आता ग्राहकांसाठी ही शेवटची संधी असणार आहे. जे लोक आता सोनं खरेदी करत होते, ज्यांनी काल सोनं खरेदी केलं, परवा खरेदी केलं, दोन हजार पंचवीस मध्ये सोनं खरेदी केलं, त्यांची लूट झाली आहे का, त्यांची कशा प्रकारे फसवणूक झाली, या संदर्भातील माहिती आता पहिल्या. मग दोन हजार सव्वीसला नेमकं काय होणार, दोन हजार सव्वीसला सोने चांदीचे भाव कशा प्रकारे बदलणार आहेत, आजचे सोन्याचे खरे भाव नेमके काय आहेत, आज किती रुपयांनी सोने चांदी मार्केटमध्ये विकलं जात आहे, सगळी काही सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. पहा, पहिल्यांदाच भाव बदलण्याची तयारी सरकारने केली आहे, कारण की मार्केटमध्ये जे काय भाव सांगितले जात होते, टीव्हीवर जे काय भाव दाखवले जात होते ते भाव अखेर वेगळेच ठरले आहेत. तर काही असे भाव देखील खोटे देखील ठरलेले आहेत. खरे भाव कुणीच सांगत नव्हतं, कोणी दाखवत नव्हतं, पण खरे भाव अखेर जाहीर झाले आहेत आणि ज्यामुळे सरकार आता एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून भाव बदलणार आहे. सोने चांदीचे भाव पूर्णतः बदलण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. मग ते बदललेले भाव नेमके काय आहेत ते देखील आपण व्हिडिओमध्ये लगेच पाहणार आहोत. पण सर्वात आधी आजचे अठरा कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत, चोवीस कॅरेट सोन्याचा भाव काय आहे, त्याचबरोबर बावीस कॅरेट सोन्याचे खरे भाव नेमके काय आहेत, हे खरे भाव आपण सगळ्यात अगोदर पाहून घेऊयात. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच दोन हजार सव्वीसचा मुद्दा काय आहे, कशा पद्धतीने भाव बदलणार आहेत, सगळं काही सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तुमच्या सोन्या चांदीच्या बाबतीतली कोणीही न सांगणारी माहिती जी आजपर्यंत दाबून टाकण्यात आली होती ती सगळी गुपितं तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात अतिशय महत्त्वाची माहिती.
सोन्या चांदीच्या बाजारात आज मोठा घोटाळा उघडकीस आलाय, ज्यामुळे आता एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सोने चांदीचे भाव बदलणार आहेत. आजपर्यंत जे काय पाहिले होते ते सगळे भाव खोटे ठरले. एक अशी गुपित बातमी समोर आली आहे जी दाबून टाकण्यात आली होती आणि जी गोरगरीब जनतेला सुद्धा माहिती नव्हती. त्यामुळे जनतेची लूट झाली, फसवणूक झाली असं लोकांना वाटत होतं. ती बातमी जेव्हा बाहेर आली तेव्हा मंत्रिमंडळाने एक महत्त्वाची बैठक पार पाडली आणि यामध्ये सोने चांदीच्या बाबतीत एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासूनचे नवीन भाव देखील जाहीर करण्यात आले आहेत. नवीन भाव या ठिकाणी ठरवण्यात आले आहेत. आता पहिल्यांदाच इतका मोठा घोटाळा उघडकीस आल्यामुळे सरकारने हे भाव बदलण्याची तयारी पूर्णतः केली असून आता सर्व बाजारांमध्ये नवीन भाव तुम्हाला एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. मागचे सगळे भाव खोटे ठरणार आहेत आणि खरे भाव तुम्हाला एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून या ठिकाणी बाजारामध्ये पाहायला मिळणार आहेत, अशी माहिती त्यामुळे आलेली आहे. आता एक जानेवारीला सोन्याचे नेमके भाव काय बदलणार आहेत, कशा प्रकारे बदलणार आहेत, तुम्ही सोनं त्यावेळेस खरेदी करायचंय की लगेचच खरेदी करून ठेवायचं आहे, कारण की ग्राहकांसाठी ही शेवटची संधी ठरणार आहे. बघा, दोन चार दिवसामध्येच हे वर्ष संपेल आणि हे वर्ष एकदा का संपलं रे संपलं की तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा अवधी याच्यामध्ये देण्यात येणार नाही. एकतीस डिसेंबरच्या रात्री बारा वाजेपासून मध्यरात्रीपासून ज्यावेळेस एक जानेवारी चालू होईल त्यावेळेस पासून नवीन भाव तुम्हाला मिळेल. ग्राहकांनी या शेवटच्या संधीचं सोनं कसं करायचंय सविस्तर माहिती आपण या ठिकाणी देत आहोत. पहा, प्रत्येकाला वाटत होतं सोन्याचे दर भयानक वाढले आहेत, त्यामुळे सर्वसामान्य माणसाला सोनं खरेदी करणं खूप अशक्य झालं होतं. प्रत्येकाला वाटायचं सोन्याचे भाव कमी झाले पाहिजे, चांदीचे भाव सुद्धा कमी झाले पाहिजे. बाजारामध्ये अतिशय चिंतेचं वातावरण होतं. ज्यांच्या घरामध्ये लग्न कार्य होतं त्यांना थोडंफार सोनं खरेदी करायचं होतं, पण त्यांनी पैशाच्या अभावी भाव वाढल्यामुळे सोनं अतिशय कमी खरेदी केलं. कदाचित काही जणांच्या लग्नामध्ये त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला असेल. कसं तरी ॲडजस्ट करून कर्ज काढून लोकांनी सोनं खरेदी केलं होतं. पण जेव्हा त्यांना वाटत होतं भाव हे सगळे सारखेच असतात, पण अखेर सगळे भाव खोटे ठरले आहेत. लोकांनी कर्ज काढून एक टाइम उपाशी राहून काही जणांनी सोनं घेतलं असेल, पण खऱ्या भावाने ते न घेतल्यामुळे आता त्यांना चिंता निर्माण होणार आहे, कारण की घोटाळा खूप मोठा या ठिकाणी उघडकीस आलाय. आणि त्याच घोटाळ्याचा परिणाम आता सरकारच्या माध्यमातून, निर्णयाच्या माध्यमातून एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन भाव जाहीर केले जाणार आहेत. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून कशा पद्धतीचे भाव सोन्याचे असणार आहेत, अठरा कॅरेट सोन्याचे भाव कशा पद्धतीने असतील, बावीस कॅरेट कशा पद्धतीने असतील, चोवीस कॅरेट भाव कशा पद्धतीने असतील, चांदी कशा पद्धतीने पाळणार, हे सगळं काही सविस्तरपणे या ठिकाणी सांगत आहे. आज व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला आजचे ताजे खरे भाव जाणून घेतले आहेत. हे भाव काय आहेत, म्हणजे आज चांदी कशा पद्धतीने विकली जाते, सोनं कशा पद्धतीने विकलं जातंय, काय गुपित बाहेर आलं आहे, काय माहिती या ठिकाणी समोर आली आहे, सगळं काही सविस्तर तुम्हाला पुढील तीस सेकंदाच्या आतमध्ये सांगितलं जाणार आहे. आपण आता चांदीने सुरुवात करूयात. चांदीचा आजचा भाव काय आहे, त्यानंतर सोन्याचा आजचा भाव काय आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. आणि नंतर लगेचच हे सगळे भाव खोटे आहेत, आज तुम्ही गृहीत धरा खरा भाव तुम्हाला एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला समजला नाही. तुमच्याकडे शेवटची संधी आता आलेली आहे, कारण की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हा शेवटचा दिवस असणार आहे. या दिवसानंतर मार्केटमध्ये सगळं काही बदलणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक तुम्ही आधी अगोदर आजचे भाव जाणून घ्या आणि त्यानंतर दोन हजार सव्वीस ला भाव काय वाढणार आहेत, काय सरकारने निर्णय घेतला आहे, सगळं सविस्तरपणे तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आता आजच्या ताज्या भावाची सुरुवात आपण चांदीपासून करूयात, कारण की चांदी हे देखील नव्या काळातलं सोनं झालं आहे. आता काही जणांना जर विचारलं की चांदीचा भाव आज किती असेल तर लोक म्हणतात की शंभर रुपये ग्राम, एकशे वीस रुपये ग्राम असेल असं लोक म्हणतात. काही जुन्या लोकांना विचारलं तर ते अगदी पन्नास रुपये ग्राम म्हणतात. पण चांदी आता अशा पद्धतीने वाढत आहे की ज्याचा तुम्ही विचार देखील केलेला नाही. आज चांदी जर आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर दोनशे चोवीस रुपये प्रति ग्राम, म्हणजेच एका तोळ्याला जर चांदी आपण बघायला गेलं तर ती दोन हजार दोनशे चाळीस रुपये आणि जर एका किलोसाठी जर आपण चांदी बघायला गेलं तर हीच चांदी दोन लाख चोवीस हजार रुपये, म्हणजेच पूर्वी एक लाख रुपये किलोपर्यंत चांदी तुम्हाला आठवत असेल, पण चांदी आता तब्बल दुपटीहून अधिक जास्त वाढली आहे. दोन लाख चोवीस हजार रुपये चांदी त्या ठिकाणी आता वाढलेली आहे. आता हे चांदीचे भाव जे काय आहेत ते पाहून अनेकांच्या डोक्याला मुंग्या आल्या असतील, कारण की कधी चांदी वाढली हे कोणाला देखील समजलं नाही. पण मग खरंच हे चांदीचे खरे भाव आहेत का? खरंच हा फुगा तयार केला गेला आहे का, की कृत्रिम पद्धतीने भाव वाढवले गेले आहेत? खरंच गुपित काय आहे याच्या मागं लपलेलं आहे? खरंच कोण नेमकं गेम करतंय? मार्केटमध्ये इतका जो काय हाहाकार आहे तर तो का झाला आहे याचं कारण पुढे सांगणार आहे, कारण की मोठा घोटाळा उघडकीस आलाय आणि त्यामुळे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सोने चांदीचे भाव या ठिकाणी बदलणार आहेत. ग्राहकांना आता शेवटची संधी निर्माण झालेली आहे. ही संधी जर तुम्ही घेतली नाही तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता पहा, सोने चांदीच्या बाबतीत चार महत्त्वाचे अंदाज या ठिकाणी आलेले आहेत. आता ते अंदाज त्यावरून तुम्ही काय लक्षात घ्यायचं आहे ते तुम्हाला आता पुढे सांगणार आहे.
पहा, या ठिकाणी पहिला अंदाज आहे की सोनार साधारणपणे पंचावन्न हजार रुपयापर्यंत सोनं उतरू शकतं. आता हा अंदाज एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये या ठिकाणी व्यक्त केला गेला होता, पण तो खोटा ठरला. दुसरा अंदाज सोनं सत्याहत्तर ते अठ्याहत्तर हजार रुपयांच्या आसपास येऊ शकतं, हा दुसरा अंदाज आहे. आता हाही फेल गेलेला आहे. तिसरा अंदाज असा आहे की ज्याच्यामध्ये सोनं एक लाख तीस हजार रुपये ते एक लाख चाळीस हजार रुपयांच्या आतमध्ये येऊ शकतं. पण चौथा अंदाज ही भविष्यवाणी आहे, ही भविष्यवाणी जिने खरं तर बाजारामध्ये मोठी खळबळ उडवली आहे. ही भविष्यवाणी अशी सांगते की दोन हजार सव्वीस मध्ये प्रचंड आर्थिक आणीबाणी येणार आहेत आणि ज्यामुळे मोठे मोठे पैसेवाले जे काही लोक आहेत, जे काही इन्व्हेस्टर आहेत किंवा गुंतवणूकदार आहेत, तर ती लोक सोन्याची अगदी मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी करतील आणि ज्यामुळे सोनं एक लाख साठ हजार रुपये ते एक लाख पंच्याऐंशी हजार रुपयांच्या आसपास असू शकतं. अशा प्रकारचे जे काही अंदाज आहेत तर ते आता वर्तवण्यात आले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तर तुमचं आता या प्रकारावर काय मत आहे, यामध्ये काय भाव असू शकतो हे तर पुढे कमेंटमध्ये लिहाच, पण खरे भाव नेमके काय आहेत? आता पहा, खऱ्या भावाविषयी एक महत्त्वाची माहिती अशी समोर आली आहे की हे सोन्याचे भाव लोकांना जास्त वाटत आहेत, पण एक अचानक एका सूत्रातून माहिती मिळाली आहे की जिच्यामध्ये सांगण्यात आलं आहे की येणाऱ्या दोन वर्षामध्ये सोनं तीन लाख रुपये तोळा होऊ शकतात. मग आता विचार करा, आता ज्यांना सोनं महाग वाटत आहे ते जे काय सोनं जर दोन वर्षामध्ये तीन लाख रुपये झालं तर दोन वर्षामध्ये तुमच्या पैशाचं काय मूल्य वाढू शकतं याचा तुम्ही अंदाज लावू शकता. आपण व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ एज्युकेशनल बरोबर शैक्षणिक उद्देशाने बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही याला कुठलाही सल्ला समजू नका. तुम्हाला सल्ला घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराकडून सल्ला घ्या. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.